कोकिळेला कंठ आणि मोराला पिसारा दिला, तसेच तसेच मानवाला बुद्धी आणि कलेचे वरदान दिले. कला कलाही शिकून येत नाही, ती अगदी उपजत असावीच लागते. तिला प्रोत्साहन, मार्गदर्शन लाभावे लागते. मग आपल्या मग आपल्या अलौकिक प्रतिभेतून तो सुंदर कलावंत कला विश्वाची निर्मिती करतो. अशीच एक अशीच एक अभिजात वक्तृत्वाची कला लाभलेले लोकोत्तर लोकनेता यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस कार्यास वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. ठाई ठाई पाणावलेली सह्याद्रीची पाती, ठाई ठाई पाणावलेली सह्याद्रीची पाती, देवरत्न हिरा जन्मला विठाई पोटी, देवरत्न हिरा जन्मला विठाई पोटी. चीनचा हा कर्दनकाळ महाराष्ट्राचा शिल्पकार, चीनचा हा कर्दनकाळ महाराष्ट्राचा शिल्पकार. चला करू यशवंताचा जय जयकार जय जयकार, चला करू यशवंताचा जय जयकार जय जयकार. अरे कोण आहे यशवंत आणि कशाचा जय जयकार? अरे कोण आहे यशवंत आणि कशाचा जय जयकार? हे दुसरे तिसरे कोणी नसून हे होते देशाच्या राजकारणातील महान नेतृत्व लेखक, महाराष्ट्राच्या विकासासाठी झटणारे आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव बळवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण यांचा जन्म बारा मार्च एकोणीसशे तेरा रोजी सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्र गावी एका सामान्य शेतकरी कुटुंबात झाला. चौथ्या वर्षी पितृचंद्र हरपले, घरी अठरावे दारिद्र्य, पण पण आई विठाईंच्या प्रबळ इच्छाशक्ती व यशवंतरावांच्या तळमळीमुळे त्यांना खूप त्रास सहन करावा लागत. तरी पण त्यांनी आपले प्राथमिक शिक्षण देवराष्ट्र गावी पूर्ण केले आणि आपले माध्यमिक शिक्षण कराड येथील टिळक हायस्कूलमध्ये पूर्ण केले. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात याच म्हणीप्रमाणे यशवंतरावांचे कार्यकर्तृत्व देखील त्यांच्या बालमनावरून दिसून येते. एके दिवशी शाळेत शिकत असताना शिक्षकांनी मुलांना एक प्रश्न विचारला की तुम्ही मोठेपणी कोण होणार? यावर कोणी उत्तर दिले डॉक्टर, वकील तर इंजिनियर. पण यशवंतराव चव्हाण म्हणाले मी यशवंतराव चव्हाणच होणार, असे चाणाक्ष उत्तर दिले. यशवंतरावांचे शिक्षण चालू असताना स्वातंत्र्यासाठी देशभर अग्निकुंड पेटला होता. महात्मा गांधीजींच्या अहिंसा व सत्याग्रहाच्या मार्गाने यशवंतराव प्रभावित झाले आणि त्यांनी त्यांच्या वयाच्या सोळा वर्षी स्वतंत्र आंदोलनात सहभाग घेतला. या आंदोलनात त्यांना तुरुंगवास भोगावा लागला आणि इंग्रज शिपाईंनी आई विठाईंना सांगितले की यशवंताला माफी मागायला सांगावी. पण पण ही स्वाभिमानी माऊली यशवंताला म्हणाली, माफी मागायचं कारण नाही, तब्येतीची काळजी घे, मग झालं, परमेश्वर आपल्या पाठीशी आहे. अशा प्रकारे विठाई यशवंतरावांना लहानपणापासूनच स्वावलंब, स्वाभिमानी आणि धीरदत्त याचे धडे देत होते. यशवंतरावांचे शिक्षण संपल्यावर यशवंतराव वकील झाले, तरी पण त्यांच्या नसानसात देशप्रेम साचले होते. राजकारण राजकारण हे गरिबीचं नसतं, जर हे खरं असतं तर यशवंतराव त्याला अपवाद ठरवतात. हे एवढंसं पोरगं राजकारणाच्या पटलावर चमकू लागलं. कधी धडक तर कधी आक्रमण, कधी धडक तर कधी आक्रमण असे यशवंतराव यश मिळवत गेले. आपला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर स्वतंत्र राज्यात मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी यशवंतराव चव्हाण यांना मिळाली. आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली आणि संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होण्याचा मान यशवंतराव चव्हाण यांना मिळाला. यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री म्हणून दीड ते पावणे दोन वर्षे कार्यरत होते. या जडणघडणीत त्यांनी आपल्या राजकारणाचा पाया भक्कम केला. एकाच वेळी आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, भौगोलिक, औद्योगिक इत्यादी विविध पातळ्यांवर व विविध उपक्रमांचा त्यांनी प्रारंभ केला आणि आपला भारत देश विकासाच्या बाबतीत प्रथम क्रमांकावर राहील याची त्यांनी दक्षता घेतली. म्हणून संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होण्याचा मान यशवंतराव चव्हाण यांनाच मिळाला. एकोणीसशे बासष्ट साली चीनने भारतावर आक्रमण केले तेव्हा भारत देशाचे पंतप्रधान पंडित नेहरू यांनी यशवंतरावांना दिल्लीला बोलावून संरक्षण मंत्रिपदाची धुरा दिली आणि हिमालयाच्या रक्षणासाठी हा सह्याद्रीचा काळा पत्थर छातीचा कोट करून लढला, झटला आणि चीनचे आक्रमण परतावून लावले. एका छोट्याशा खेड्यात जन्मलेला श्रमिकेचा मुलगा गृहमंत्री म्हणून गाजला, अर्थमंत्री म्हणून वाखाणला गेला आणि परराष्ट्रमंत्री म्हणून लक्षात राहिला, परराष्ट्रमंत्री म्हणून लक्षात राहिला. शतकातून शतकातून एकदा जन्माला यावेत त्यांपैकी यशवंतराव एक होते. नैतिक मूल्य व चारित्र्याचे त्यांनी प्राणपणाने त्याचे संवर्धन केले. माणसातील माणुसकी पण जोपासले. सत्ता, संपत्ती, वैभवाचा मोह न बाळगता त्यांनी निस्वार्थपणे समाजाची सेवा केली आणि आपला देह चंदनासारखा झिजवला, आपला देह चंदनासारखा झिजवला. यशवंतरावांसारख्या हरवणाऱ्या व्यक्तिमत्वाबद्दल मी जाता जाता एवढंच सांगेन, कृष्णा कोयनेच्या पाण्यासारखं निखळ तर सह्याद्रीच्या कडासारखं कणखर, कृष्णा कोयनेच्या पाण्यासारखं निखळ तर सह्याद्रीच्या कडासारखं कणखर, कोयनेच्या मातीसारखं मऊ तर शेतीसारखं पिकाऊ, कोयनेच्या मातीसारखं मऊ तर शेतीसारखं पिकाऊ. अशा नवरत्नांच्या हारातील आयरा पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी अनंतात विलीन झाला, अनंतात विलीन झाला. अशा थोर नेत्याचे कर्तृत्व व कर्तृत्वाचे विविध रंगी छटा माझ्या अंतरंगात रुजो व त्याचबरोबर जो कार्यपुण्याचा सुगंध आजही दरवळत आहे त्याच्या छायेतून अनेक योग निर्माण व्हावेत अशी प्रभूचरणी प्रार्थना आणि यशवंतरावांच्या मनातील प्रतिमेस भावपूर्ण आदरांजली. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय यशवंत.